नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा भाव घसरताना दिसतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा भाव, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे 9298 रुपये, 8 ग्रामसाठी 74,384 रुपये, 10 ग्रामसाठी 92,980 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,29,800 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामसाठी 11,364 रुपये, 8 ग्रामसाठी 90,912 रुपये, 10 ग्रामसाठी 1,13,640 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,36,400 रुपये. मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊयात. 1 ग्रामची किंमत झाली आहे मित्रांनो 12,397 रुपये, 8 ग्रामसाठी 99,176 रुपये, 10 ग्रामसाठी 1,23,970 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,39,700 रुपये. तर मित्रांनो, आता आपण बघून घेऊयात चांदीचा रेट. आजचा चांदीचा रेट 1 ग्रामसाठी झालेला आहे 165 रुपये, 8 ग्रामसाठी 1320 रुपये, 10 ग्रामसाठी 1650 रुपये आणि 100 ग्रामसाठी 16,500 रुपये. मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.